संगमनेर येथे दिनांक 1/10/2024 रोजी महाराष्ट्र शासन शिक्षण व क्रीडा विभाग आणि जिल्हा शिक्षण प्रशिक्षण विभाग आयोजित भव्य कला महोत्सव 2024 या कला उत्सव स्पर्धेमध्ये शिर्डीच्या साई निर्माण ज्युनियर कॉलेजनं घवघवीत यश मिळवलं असून या यशाबद्दल संस्थेचे सर्वत्र कौतुक होत आहे. कला महोत्सव जिल्हास्तरीय यामध्ये 6 कला प्रकार घेण्यात आले. यामध्ये साई निर्माण ज्युनियर कॉलेज शिर्डी येथील विद्यार्थ्यांनी कला प्रकारांमध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. एकपात्री लोकनृत्य या कला प्रकारामध्ये साक्षी पारखे व द्वितीय क्रमांक व कथाकथन या कला प्रकारामध्ये वर्षा वेताळ या विद्यार्थिनीने तृतीय क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय पातळीवर मानाचा तुरा खोवला. पहिल्यांदा साई निर्माण ज्युनियर कॉलेजनं जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवून साई निर्माण ज्युनियर कॉलेजचं नाव जिल्हास्तरीवर नोंदवलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांना साई निर्माण ज्युनियर कॉलेजमधील प्राचार्य गणेश डांगे सर तसेच Suhas Bhalerao sir, Ram Dhage sir, music teacher Santosh Shelar, Kumari Pranali Pawar, Sau Tanuja Wani, Sai Sambherao व सुनील रावते यांचे यथोचित असे मार्गदर्शन लाभले व सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. या दैदिप्यमान यशाबद्दल साई निर्माणचे संस्थापक अध्यक्ष विजय कोते पाटील, उपाध्यक्ष ताराचंद कोते पाटील, प्राचार्य डॉक्टर गणेश डांगे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. तसेच स्पर्धेसाठी प्राचार्य, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं मार्गदर्शन लाभलं.
मित्रांनो, माझ्या व तुमच्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. कथा एका महाराष्ट्राची नाही नाही तर राज्याची नाही तर कथा आहे एका पीडित असंख्य अशा मुलींची. कथा आहे एका बापाच्या लेकीची, कथा आहे एका आईच्या लेकीची, कथा आहे एका बहिणीच्या भावाची. कथा एका आज मी या कथा वाचनाने झोपलेल्या सरकारपुढे त्यांच्या काही चुकीच्या निर्णयाची गोष्टीची मी या रायगडला जाऊन शिवछत्रपती राजे यांना सांगणार आहे. चला तर मग जाऊ छत्रपतीच्या त्या रायगडी दरबारी. त्या रायगडवर आज मी त्यांची लेक वर्षा माझ्या व्यथा सांगत आहे. मी रायगडी दरबारात पोहोचते. राजे मी वर्षा, राजे मी वर्षा, तुमची लेक, महाराष्ट्र राज्यातील शिर्डी या ठिकाणची मुलगी. राजे, आज मी तुमच्या समोर मुजरा करण्यासाठी झुकणार नाही, कारण राजे मी जर मुजरा करायला झुकले तर या नरधमांच्या नजरा माझ्यावर पडतील. राजे का आलात तुम्ही? राजे का आलात तुम्ही? तुमचा माझा हा महाराष्ट्र सोडून या रायगडी दरबारी का आलात राजे तुम्ही, का आलात? राजे मी तुम्हाला विनंती करण्यास आले आहे. राजे मला भरलेली डोळ्यांनी बघतात आणि अश्रू खाली न पडू देता बोलतात, वर्षा बोल, काय आहे तुझी व्यथा, माझ्या मुली बोल. मग मी बोलते, व्यथा तर ऐका राजे, व्यथा तर ऐका, तुमच्या मुलीची व्यथा. संपूर्ण रायगड शांत झाला आणि मी माझे बोलणे सुरू केले. राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या, स्वराज्यात घातला जातोय आमच्या इज्जती हात. राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या, स्वराज्यात घातला जातोय आमच्या इज्जती हात. राजे मदतीच्या नावाखाली अशिंदीची हवस, राजे मदतीच्या नावाखाली अशी तिची हवस. असं जगतोय हो आज आम्ही रस्त्यावरचं मरण. आज असं जगतोय आम्ही रस्त्यावरचं मरण. राजे कॉलेजला जाताना त्या घाणेरड्या नजरा, राजे कॉलेजला जाताना त्या घाणेरड्या नजरा, टोळक्या टोळक्यांनी करताय हो पाठलाग, टोळक्या टोळक्यांनी करताय हो पाठलाग. राजे रात्री काय हो, राजे रात्री काय हो, दिवसा होते अत्याचार. राजे रात्री काय हो, दिवसा होतात अत्याचार. छोट्याशा चिमुकले होत आहे सामूहिक बलात्कार, छोट्याशा चिमुकले होत आहे सामूहिक बलात्कार. राजे यासाठी तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या. स्वराज्यात घातला जातोय आमच्या इज्जतीवर हात, स्वराज्यात घातला जातोय आमच्या इज्जतीवर हात. राजे गाडी झाली पंचर, आले मदतीला हात. राजे गाडी झाली पंचर, आले मदतीला हात. पण त्या चौघांनी मात्र केला तिचाच घात, त्या चौघांनी मात्र केला तिचाच घात. म्हणून तरी राजे तुम्ही परत या. अहो राजे तीच काळ रात्र रडली, बलात्कार करून मारलं यांनी तिला, बलात्कार करून मारलं यांनी तिला. तीच काळ रात्र थकली हो राजे. माझी बहीण सोडून गेली साथ, माझी बहीण सोडून गेली साथ. म्हणून तरी राजे तुम्ही परत या, म्हणून तरी राजे तुम्ही परत या, तुम्ही परत या. स्वराज्यात घातला जातोय आमच्या इज्जतीवर हात, स्वराज्यात घातला जातोय आमच्या इज्जतीवर हात. अहो राजे मी निर्भयाची आई बोलते, अहो राजे मी निर्भयाची आई आज तुम्हाला सांगते आहे, आज तुम्हाला सांगते आहे. निर्भय झाला बलात्कार, निर्भय झाला बलात्कार. अहमदनगरच्या जनतेने केला न्यायासाठी खूप मोठा अट्टहास, केला न्यायासाठी खूप मोठा अट्टहास. गावोगावी खेडोपाडी लावली मशाल, लोकांच्या अश्रूने मेला निर्भय. पण राजे अशी निर्भया परत कुणी नको, पण राजे अशी निर्भया परत कुणी नको, पण राजे अशी निर्भया परत कुणी नको. म्हणून छत्रपती शिवाजी राजे तुम्ही परत या, तुम्ही परत या. राजे कायद्याचा नाही यांना धाक, राजे कायद्याचा नाही यांना धाक. तुरुंगात पोटभर जेवण, आमची इज्जत लुटणारे मात्र सरकारी गाडीतून कोर्टात, आमची इज्जत लुटणारे मात्र सरकारी गाडीतून कोर्टात. राजे मी जाते बसने कधी पायी, राजे मी जाते बसने कधी पायी. यांना तारखीवर तारखी दिल्या जातात कोर्टात, तारखीवर तारखी दिल्या जातात कोर्टात. पण या नरधमांना फाशी नाही, पण या नरधमांना फाशी नाही. म्हणून तरी राजे तुम्ही परत या, म्हणून तरी राजे तुम्ही परत या. स्वराज्यात घातला जातोय आमच्या इज्जतीवर हात, स्वराज्यात घातला जातोय आमच्या इज्जतीवर हात. अहो राजे रडू येतंय, अहो राजे रडू येतंय. माझ्या मसळलेल्या शरीराचे तोडले जातात लोचके, माझ्या मसळलेल्या शरीराचे तोडले जातात लोचके. जन्म देणाऱ्या मायांगाला जाळून नष्ट केले जातात पुरावे, या मायांगाला जाळून नष्ट केले जातात पुरावे. अहो राजे या मायांगाला दिले जातात सिगरेटचे धोके, अहो.
राजे, ह्या माझ्या अंगात जिरले जातात सिगरेटचे चटके. राजे, तोंड दाबून नरधम दाबतात माझा आवाज. राजे, तोंड दाबून नरधम दाबतात माझा आवाज. देवालाही माझी हाक ऐकू येत नाही. हे देवालाही माझी हाक ऐकू येत नाही. तरी राजे, यासाठी तुम्ही परत या, तुम्ही परत या, तुम्ही परत या. स्वराज्यात घातला जातोय आमच्या इज्जतीवर हात. राजे, रोजच होतोय अत्याचार, यांना कोणाचं भय नाही. राजे, रोजच होतोय अत्याचार, इथे कोणाला भय नाही. दगडातला देव आता का हो काही बोलत नाही? राजे, हा का हो काही थांबवत नाही? राजे, ते घरातले देव आता का हो काही बोलत नाही? आमची इज्जत लुटणाऱ्यांना देव शिक्षा का हो करत नाही? आमची इज्जत लुटणाऱ्यांना देव शिक्षा का हो करत नाही? राजे, म्हणून तर तुम्ही परत या, तुम्ही परत या. राजे, तुम्ही परत आला तर आम्हाला न्याय मिळेल. राजे, तुम्ही परत आला तरच आम्हाला न्याय मिळेल. आणि मुलगी म्हणजे देव देव, हा शब्द मात्र खरा ठरेल, हा शब्द मात्र खरा ठरेल. राजे, तुम्ही नरधामांचे हातपाय काढून केला होता न्याय. राजे, तुम्ही नरधामांचे हातपाय काढून केला होता न्याय. मला जगायचंय राजे, राजे, मला जगायचंय राजे तुमच्या स्वराज्यात. राजे, मला जगायचंय राजे तुमच्या स्वराज्यात. म्हणून राजे, तुमच्या लेकीची एवढी अर्थ हाक ऐका. म्हणून राजे, तुमच्या लेकीची एवढी अर्थ हाक ऐका. राजे, तुम्ही परत या, राजे, तुम्ही परत या. शेवटी जाताना एक घटना आत्ताची सांगते. राजे, बेटी बचाओ बेटी पढाओ असा होता नारा या सरकारचा. राजे, बेटी बचाओ बेटी पढाओ असा नारा होता या सरकारला. बापाने तर मुलगी शिकवली राजे, बापाने तर मुलगी शिकवली, पण त्या सरकारने ती कोलकाता येथील मोमिता का हो नाही वाचवली, का हो नाही वाचवली? अशा या सर्व घटनांचा लेखाजोखा आज मी तुमच्या दरबारात मांडते आहे. यावर लवकर तुम्हीच परत येऊन महाराष्ट्रात येऊन न्याय द्या राजे. राजे अश्रू पुसतात आणि उठतात आणि म्हणतात, लेकी, आज तुझे अर्ध हाक मी ऐकली. आज.